आज करूयात पौष्टिक अशी lapshi. तर त्यासाठी लापशीचा रवा घ्यायचा आहे, तो स्वच्छ निवडून घ्यायचा, छान धुवून घ्या आणि त्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. आता हा जो रवा आहे तो आपल्याला तुपावरती भाजून घ्यायचा आहे. तर गॅस कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती आपल्याला हा रवा फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर दहा मिनिट लागतात चांगला रवा फुलेपर्यंत. व्यवस्थित छान भाजल्यानंतर तो फुलतो आणि तो मग आपल्या लक्षातही येतो की अगोदर रवा कसा होता आणि भाजल्यानंतर तुपावरती कसा आहे ते. त्याच्यानंतर त्याच्यात पाणी टाकायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. छान अशी एक उकळी आणून द्यायची आहे आणि उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे गूळ. आता इकडे गुळाचं प्रमाण कसं घ्यायचं, तर मी इकडं एक वाटी लापशीचा रवा घेतलेला आहे आणि त्याच्या दुप्पट गूळ घेतलेला आहे. पण गोडीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे करा, पण शक्यतो lapshi गोडच चांगली लागते, त्याच्यामुळे मी इकडं जास्त प्रमाणात घेतलेलं आहे. तर गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि आत्ताच मी लगेच ड्रायफ्रूट्स देखील याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी काजू, बदाम आणि खोबऱ्याचे काप टाकलेले आहेत. ओलं खोबरंसुद्धा इथं वापरू शकता तुम्ही. झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं. तर बघा छान शिजलेले आहे. आता मी वेलची पावडर टाकते आहे. सुरुवातीलाच वेलची पावडर टाकू नका, कारण लास्टला टाकल्यावर त्याचा फ्लेवर छान उतरतो आणि सुगंधही मस्त येतो. वेलची टाकल्यानंतर देखील झाकण ठेवायचं आणि पाच मिनटं असंच शिजू द्यायचं. पाच मिनटानंतर बघा छान अशी आपली ही lapshi तयार होते. थोडीशी ओलसरच ठेवायची, एकदम अशी घट्ट करायची नाही, नाहीतर ते अशी नंतर थंड झाल्यावर जास्तच अशी कोरडी कोरडी वाटते, त्याच्यामुळं ओलसरच ठेवायची. एकदम सोपी आहे बनवायला ही lapshi, पौष्टिक रेसिपी आहे आणि खायला खूप टेस्टी चविष्ट अशी लागते. त्यामुळे तुम्ही ही lapshi एकदा नक्की करून बघा. लहान मुलांना किंवा मोठ्यांना सगळ्यांनाच आवडेल अशी ही रेसिपी आहे. एखाद वेळेस ब्रेकफास्टमध्ये करायला काय हरकत नाही.